नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे FactHealthHacks24 या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत गव्हांकुर ज्यूसच्या फायदे आणि त्याच्या योग्य सेवन पद्धतीबद्दल. गव्हांकुर ज्यूस म्हणजे निसर्गाने दिलेला एक आरोग्याचा अमृतकुंभ. याचे फायदे ऐकून तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. गव्हांकुर ज्यूस म्हणजे काय? गव्हाच्या कोवळ्या कोंबापासून बनवलेला हा हिरवट रस म्हणजे गव्हांकुर ज्यूस. यामध्ये प्रचंड पोषण मूल्ये असतात. याला ग्रीन ब्लड म्हणजेच हिरवं रक्तही म्हणतात, कारण यामध्ये असलेला क्लोरोफिल आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. गव्हांकुर ज्यूसचे फायदे. 1. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. गव्हांकुर ज्यूस शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो आणि रोगप्रतिकारक यंत्रणा मजबूत करतो. 2. रक्तशुद्धी. यातील क्लोरोफिलमुळे रक्त शुद्ध होते. विशेषतः ॲनिमिया असलेल्या लोकांसाठी हा खूप फायदेशीर आहे. 3. पचनतंत्र सुधारते. गव्हांकुर ज्यूसमध्ये नैसर्गिक एन्झाईम्स असतात, जे पचनक्रियेला मदत करतात. 4. त्वचेचा ग्लो वाढतो. या ज्यूसमुळे त्वचेवरचे डाग, मुरूम कमी होतात आणि त्वचा उजळते. 5. वजन नियंत्रण. गव्हांकुर ज्यूस पचन सुधारतो आणि फॅट्स जळण्यास मदत करतो, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. 6. मानसिक ताण कमी करतो. या ज्यूसमुळे ऊर्जा वाढते आणि मानसिक ताण कमी होतो. गव्हांकुर ज्यूस कसा तयार करावा? गव्हांकुर ज्यूस बनवणे अगदी सोपे आहे. प्रथम ताज्या गव्हांकुराची एक मूठभर पाने घ्या. ती पाने नीट धुवा. ब्लेंडरमध्ये थोडंसं पाणी घालून ही पाने ब्लेंड करा. नंतर त्याला गाळून त्याचा रस काढा. एक टीप, ज्यूसला स्वाद आणण्यासाठी लिंबाचा रस किंवा मध घालू शकता. गव्हांकुर ज्यूस कधी आणि कसा प्यावा? सकाळी उपाशी पोटी हा ज्यूस प्यायला सर्वोत्तम आहे. 30 ते 60 मिलीलिटर ज्यूस पुरेसा आहे. आठवड्यातून 4 ते 5 वेळा सेवन केल्यास उत्तम परिणाम मिळतो. खबरदारी, अतिसेवन टाळा, अन्यथा मळमळ होऊ शकते. पहिल्यांदा घेत असाल तर लहान प्रमाणातच सुरुवात करा. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच सेवन करावे. तर मग मित्रांनो, गव्हांकुर ज्यूस हा आरोग्यासाठी एक अमूल्य वरदान आहे. याचे नियमित सेवन तुम्हाला अधिक निरोगी आणि उत्साही बनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या FactHealthHacks24 या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.